ताजी ताजी strawberry. तर गायची ते टेस्ट साठी देतात फ्री. चला तर आलेलो आहे. So hey guys, welcome to my new blog. आणि Mi Tondarekar Vlogs या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. तर आत्ताच मी फ्रेश वगैरे झालोय. तर चला आता काहीतरी नाश्ता चाय वगैरे पिऊया. तर चला भेटूया नंतर. तर गाईज मॉर्निंगचं महाबळेश्वर बघू शकाल. चला मग काय घेतं?
असे वरती होतात.
तर गाय चाय बटर. तर गाय चाय वगैरे पिऊन झालेलं आहे. तर आता आम्ही चाललो, आमच्या बॅगा घेतो आणि गाडीमध्ये ठेवतो.
हाँ, ये कर लो पहले.
तर गाय चला बॅगा वगैरे घेतल्या, आम्ही चाललो पार्किंग मध्ये, गाडीत आता ठेवतो.
सो गाईस, आम्ही एवढं सगळं सामान आणलं, बघू शकता. आपली डिक्की भरलेली आहे, थोडं सामान पुढे घेतलंय. तिथे strawberry ठेवायची ना आम्हाला, त्याला मॅप्रोला जायचे आपण आता.
चला गाईज, आता आम्ही आलेलो आहे इथे गो कार्टिंग. मस्त आता गाडी चालू. चला नाही तर बघूया किती तिकीट आहे. कसा?
सिंगल सीट दो सौ रुपये, डबल सीट तीन सौ.
ओके.
कोणा
तर गाईज चला तिकीट तर काढलेलं आहे. तर चला आता मी जातो आणि मी गाडी चालवतो ही पहा.
हा गाईज, मस्त वाटला घ्या रे. तर गाईज मोहित पाटील यांनी काय या काहीतरी काहीतरी खातोय.
मी फेकून आता सांगतो.
तर गाईज चला जाऊया आता माप्रो गार्डनला. गाईज मोहित पाटील यांनी शॉपिंगसाठी पैसे काढलेले आहेत. तर गाईज आता आपण आलेलो आहे माप्रो गार्डन येथे, गाडी पार्किंग केलेली आहे. तर चला तर चला गाईज काहीतरी ऑर्डर देऊ आपले.
एक पिझ्झा, एक सँडविच आणि दोन strawberry with ice cream.
तर गाईज ऑर्डर दिलेले आहे. किती टाइम लागेल?
एक दहा मिनिटं.
ओके.
गाईज आपली आईस्क्रीम आणली, स्ट्रॉबेरीची आईस्क्रीम.
आणि हा सँडविच.
अच्छा.
गाईज आता आम्ही आलो महाबळेश्वरची फेमस स्ट्रॉबेरी आईस्क्रीम खायला. तो पण मॅप्रो मध्ये खूप फेमस आहे महाबळेश्वर. जिथं बघितलं मॅप्रो डॉट कॉम, मॅप्रो यो मॅप्रो, तो होर्डिंग बसले तरी पण तिथं मॅप्रोचा होता. खाऊन बघा, मॅप्रो मॅप्रोचा चालू होता. हम्म जबरदस्त. ग्लास बघा कसला भारी.
तर गाईज आपण सँडविच खाऊया.
कुठला आहे, व्हेज आहे का नॉन व्हेज?
व्हेज प्युअर, एक नंबर टेस्ट मायप्रो.
कुठला आहे? मॅप्रो.
बघ कसला भरले
प्राईज दिले तिला मी.
चीज आहे बघा किती.
आणि प्राइस सुद्धा आहे.
आई द्या तिच्या हातात ती प्राईज.
गाईज आपला पिझ्झा पण आलेला आहे, मॅप्रोचा पिझ्झा.
हो कडकच आहे.
व्हेज आहे का नॉन व्हेज?
व्हेज इथं सगळं व्हेजच भेटतं.
व्हेज, pure veg.
काय मग आता
गरम आहे, थांब दोन मिनिटं.
सॉस वगैरे.
माझा पण एक फोटो काढा ना.
एक number
तुझ्या काढ ब्लॉक मध्ये घे.
veg pizza, pure veg ice cream.
घे.
Dhruvika पण खाताय. लजीज.
तर गायच्या पिझ्झा खायला. हम्म फुल चीज आहे.
Pure veg Mapro. चाची खाते सँडविच प्युअर व्हेज संपवलेला पण आहे. ध्रुविका आईस्क्रीम, आई पण आईस्क्रीम.
गायच्या आईस्क्रीम खायला स्ट्रॉबेरी क्रीम आईस्क्रीम सुद्धा आहे त्यात.
मॅप्रोला महाबळेश्वर
हम्म
स्ट्रॉबेरीच्या शेतात.
एक नंबर लागतं. आईस्क्रीम आहे यात, क्रीम आहे आणि स्ट्रॉबेरी बघा. गाईज आमचा खाऊन तर झालेला आहे. तर आता आम्ही चाललो स्ट्रॉबेरीच्या शेतात. हे बघा, तर गाय स्ट्रॉबेरी बघा, स्ट्रॉबेरी बघा गाईज, ताजी ताजी स्ट्रॉबेरी. तर गाय स्ट्रॉबेरी घेतलेली आहे.
रेड रेड स्ट्रॉबेरी
तर चला या दुकानातून घेतलेले एकाशे रुपये किलो.
दीडशे रुपये किलो.
जास्त घेतल्यावर काय
डिस्काउंट शंभर ग्रॅम ज्यादा.
ध्रुविका.
गाय जे आता चॉकलेट्स घेऊया आपण. मोहित काय घेतला? तर गाय ते टेस्ट साठी देतात फ्री.
ते मिल्क आल्मंड आणि डार्क मिल्क आल्मंड
गाईज आपल्याला डार्क आल्मंड दिले टेस्टसाठी आणि मिल्क आल्मंड दिले टेस्टसाठी.
टेस्टसाठी.
मलाही बघू, तो काय बघू,
नाही.
हा बघू, हा
कुठला यो काजूचा तो बदामवाला असेल ना, यो काजूचा आहे ना. खजूर बदाम आहे हा.
खजूर बदाम बघू. गाय फ्री आहे का कधी बी.
<laughs> ते होते ना मगाशी, नेलं का कोणी? एक साईड एक पॅकेट खाली देऊन घे ना.
तर गाईज
गाईज आपली ग्रीन ऍपलची सर्व भेटली आहे टेस्टिंगला.
बरी आहे का? ये
Green apple same apple.
हे केसर बघू ना. वा ही बी भारी आहे.
केसर भारी.
यो काय? अरे यो काय? ग्रीन ऍपल काय टेस्ट करूया. फ्री मध्ये टेस्ट करायला बिंदास करा कधी पण.
आणि यो
वाव, हे यो भारी आहे उलट, थंड थंड
ग्रीन ऍपल ना, ग्रीन ऍपल ना,
एक कुठला तरी घेऊया ना.
ग्रीन ऍपल.
ये ये मला ठेवेल नाही मम्मीला देईल पानवाला. मला पान बिलकुल नाही आठव
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आवडत म्हणून मी पप्पाला देईल. आणि काजूशी मला उलटी होती म्हणून मी दोन जणांना देईल. आणि हे बदामाचं
दीदी हंसिकाला
दिलं ना, ते दोघं तर तदनच होतील. आणि बदामाचा मला आणि पण बदामाचा म्हणा चॉकलेट.
बहुत तेज हो रहा है।
तर गाय तिकडे ड्रायफ्रूट कुकीज आहे, टेस्ट साठी मोहित घे.
बिस्किट खा ना तू. मग आपण तो पिऊन येऊ.
नानकट नानकट
गार्डन आहे का गाईज हा. तर गाईज इथे सुद्धा काउंटर आहे फ्रीवाला,
त्यातून दूध टाकून द्या.
फ्रीवाला स्ट्रॉबेरी.
याच्यामध्ये दूध टाका आणि पाणी असतं. बघू थांब.
तिन्ही पण दिली,
कुठला आहेत
ये मँगो बघू दे.
तीन फ्लेवर दिलं.
चिंचाचा आहे तो.
गाईज? तर चॉकलेट्स घेतलेले आहेत आम्ही.
चॉकलेट खूप महागात पडलं काही आम्हाला, इतके महाग आम्ही आमच्या डोक्यात पण नव्हते. आम्हाला वाटलं की पाचशेच्या एवढं होतील, मग आम्ही अजून एक दोन कट केले होते ते आम्ही तुम्हाला सांगणार नाही, ते तिकडे आहे. पण एवढं पण आम्हाला चालणार आहे. ते मला पटत नाही तरी घ्यायला लावलं चाचूनी. बस
तर गाईज चला, सर्व शॉपिंग झालेली आहे आपली. मोहित पाटील घेतला का? चला.
दात एक दात एक
तर गाईज इथे सुद्धा फ्री सर्व्हिस आहे चायची, तुम्ही फ्री मध्ये आनंद लुटू शकता. आम्ही तर लुटतोयच. बरं आहे का?
एक वेलायचीचा पण करा.
फ्री सर्व्हिस म्हणून गाईज अजून आता एक वेलायचीचा घेतलेला आहे आम्ही. बघा कसा ड्रॉप टाकतात.
चॉकलेट कुठे गेलं?
एकशे ऐंशी. एक ड्रॉप एक कधीसाठी.
चला मांढरा देवी आता, मांढरा देवी नाही आता म्हणजे
फ्री सर्व्हिस गाईज, फ्री.
सौ का एक, सौ का एक, सौ का एक, दो लाख का एक, दो लाख का एक, बहुत महंगा पड़ेगा मैप्रो में.
बरं आहे का? मोहित ठेवला का?
हो.
ठीक आहे चला गाईज आता निघूया आपण.
चलो भुर.
ती गाडी का त्याची?
मागं बसून घ्यायला पाहिजे असं खोलू.
हा त्याची घाटावाल्या गो बाई कवला दाना ग कवला दाना.
गाईज इकडे पॅरालँडिंग साठी आहे आणि आपण चाललेलो आहे घरच्या रस्त्याला. काय रस्त्यात देवस्थान भेटलं तर जाऊया. तर गाईज आपण आता वाईला आलेलो आहे गणपतीचं दर्शन करण्यासाठी. जाऊ तिकडे पार्किंग सगळीकडे. हा मंदिर गाईज, होय होच.
तू काहीतरी बोलत होता, जाऊ तिथे.
तर चला गाडी पार्क करूया.
तू बोलत होता जाऊ तिथे पार्किंग कडे पैसे द्यायला लागतात.
तर गाईज आमचं दर्शन तर झालेलं आहे. आम्ही वाई येथे आहे गणेश मंदिरात. हे बघू शकाल तुम्ही मंदिर. गाईज फोटो काढायला सुद्धा अलाउड नाही येत आहे, तरी सुद्धा मी व्हिडिओ काढलेले आहे, तुम्ही बघू शकाल ब्लॉगमध्ये.
की थंड ना अर्धी थंड.
हे कसले?
हा,
हे किती थंड आहे मग
हे पूर्ण थंड आहे.
द्या चला.
आणि आम्हाला अर्धी थंड पाहिजे होती.
हो ना, अर्धी थंड बी आहे त्याच्यामध्ये. प्यायला की अर्धी थंड होणार.
तर काय चला आता दुसरीकडे जाऊया आपण दर्शनासाठी. चला पटापटा करूया सर्व. तर गायज आपण सध्या चाललेलो आहे मांढरा देवी.
इकडून घ्या, इकडून घ्या जरा बघा. तीन मिनिट.
तीन वाजून तीन मिनिट, तीन वाजून तीन वाजून आठ मिनिटाला आपण पोहोचू.
किती बाकी आहे मांढरा देवी याला? Five minute. पावती एंट्री का? जाऊ तिकडे एंट्री.
सुट्टे वीस रुपये
मांढर देवी
हे कसली पावती? पार्किंग किती रुपये? बापरे, पार्किंग तरी किती आहेत.
यायचं आपल्याला बाबा.
काळोबाच्या नावानं चांग भळ मांढरा देवी देवस्थान.
चला तर आलेलो आहे. कुठं गाडी लावायची?
आता तिकडे पुढं का पार्किंग
माहित घोड्यावर बसता ये.
घोड्यावर बसलं पण पन्नास रुपये पुढे.
खोट.
गाईस गाडी गेलेली आहे पार्किंग आणि चला चढत चढत जाऊया. मग डान्स होते एक
नाही ना,
मग मग फायबर.
हात लावडा का डोकं फिरेल ते.
ती भारी होती हा. थांबा थांबा.
आता ते हात लहान लेकरू आहे ते, ते काय शाडा माणूस आहे होय. हा बाप्पा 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 बाप्पा, अरे वा, हा, ओके.
तर गाईज आपण आलेलो आहे, हा मंदिर आहे मांढरा देवी. तर गाईज चला दर्शन वगैरे झाला, तर आता जाऊया आपण गाडीजवळ आपल्या. एवढ्या पायऱ्या उतरायच्या आहेत, तर चला चला गाईज निघूया, थोडा पाणी पिऊया. तर चला घरी जाण्यासाठी निघूया.
तर गाईज जे आपण खेळणं घेतलेलं आहे, हा एक दोनशेचा, हा एक दोनशेचा, खूप लुटलेला आहे आम्हाला. चला गाडीन बसूया.
तर गाईज चला घरी जाऊया.
परतीची गाईज आपल्याला मांढर दिसलेलं आहे.
ए लाव.
मेंटल.
हे तर देवाचं मंदिर आहे हो. तर गाईज आता आपण बोगद्यात चाललेलो आहे. खंबाटकी बोगदा आहे, खंबाटकी बोगदा. हे आपण बोगद्यात प्रवेश केलेला आहे. तर गाईज
तर गाईज आता आम्ही इकडे फ्रेश व्हायला थांबलेलो होतो, तर फ्रेश वगैरे झालो, आता काहीतरी नाश्ता करूया.
चाल ना मग मागं काहीतरी वडा वाईट डबा.
वडा बघायचा,
हा, चल लवकर.
चल मग.
गाईज आता आम्ही कुपन घेतलेले आहेत, तर चला आपण ऑर्डर करू. मला गरम आहे.
घ्या आता नीट हो. घ्या चल वडापाव ने जा.
गाईज, आपले वडापाव आलेले आहेत.
यो
गाईज, आपला वडापाव आलेला आहे. एक नंबर भारी लाग.
जाम गरम आहे काही, गरमागरम कांदा भजी. बाबा बाबा जाम गरम आहे.
तर गाईज, आम्ही खाऊन निघलेलो आहे. खूप तिखट होता. मी एक बॉटल पाणी पण पिली.
तिखट होता तरी खाला बारा.
होता.
तर काही चला, आमचा खाऊन झालेला आहे, आता आम्ही चाललो डायरेक्ट घरी. चलो भेटो. तर गाईज आत्ता चाललो आम्ही घरी, फ्रेश वगैरे झालो. तर चला ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तर कमेंट करून नक्की सांगा आजचा ब्लॉग कसा आहे. आणि कोणी नवीन आला तर असेल चॅनलवर तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर चला बाय बाय.